नमस्कार रसिक मित्रांनो, मी कवी बद्रीनाथ गोर्डे. माझा जो नवीन काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे स्पर्शाने तुझ्या, या काव्यसंग्रहातील कविता मी गेल्या काही दिवसांपासून आपल्यासमोर सादर करतोय. त्यातलीच एक कविता <clears throat> आज आपल्यासमोर मी घेऊन आलोय. कवितेचं नाव आहे सय. सय म्हणजे काय? आठवण. लहानपणी खेळायचो शेतात चिखलांचे गोळे. लहानपणी खेळायचो शेतात चिखलांचे गोळे, बांध घालून फुलवायचे खोटे खोटे मळे. बांध घालून फुलवायचो खोटे खोटे मळे. खिल्लारी बैलांची, खिल्लारी बैलांची जोडी दौडायची अशी तोऱ्यात. खिल्लारी बैलांची जोडी दौडायची अशी तोऱ्यात. मातीच्या घराच्या चढवायचो एकावर एक मजली सात. मातीच्या घराच्या चढवायचो एकावर एक मजली सात. कवा तरी सय येते गावाची, कवा तरी सय येते गावाची, कवा तरी मैतर आठवतात जीवाभावाची. कवा तरी मैतर आठवतात जीवाभावाची. कवा तरी दिसतो, कवा तरी दिसतो गावातला, कवा तरी दिसतात रानातल्या पायवाटा. कवा तरी दिसतात रानातल्या पायवाटा. कवा कवा सपनात येतो गावचा मसानवाटा. कवा कवा सपनात येतो गावचा मसनवाटा. तवा म्हणायची लोक आम्हाला गावातली भूत. तवा म्हणायची लोक आम्हाला गावातली भूत. तरी बी त्यांची होती आमच्यावर पिरत. तरी बी त्यांची होती आमच्यावर पिरत. धन्यवाद.